नमस्कार मैत्रिणींनो, प्रबोधिनी बहुउद्देशीय संस्थातर्फे आदर्श महिला या उपक्रमाअंतर्गत मी Jyotsana Shete, राहणार अमरावती, आपल्यासमोर आपलं मनोगत व्यक्त करते. माझी आदर्श कोण? आईबाबा तर माझ्यासाठी आदर्श आहेतच, त्यांना मी शतशः नमन करते. पण माझे आदर्श कोण हे सांगताना एवढंच म्हणेल, स्त्री म्हणजे एक वाट आहे, अशक्य ते शक्य करून दाखवणारी, नभी झेपावणारी तू पक्षिणी आहेस, सक्षम कर्तव्यदक्ष तू गृहिणी आहेस, प्रसंगी कडाडणारी तू सौदामिनी आहेस, शत्रू धूळ चारणारी तू रणरागिणी आहे. हे कोणासाठी म्हणते माहिती आहे का? हे आहे माझ्या मैत्रिणीसाठी, माझ्या रेखा बोबडेसाठी. आणि खरंच आहे, आयुष्यामध्ये अनेक संकटं आली, पण न घाबरता न डगमगता एका वर्षाच्या मुलीचा सांभाळ तिने, पती नक्षलवाद्याशी लढता लढता शहीद झाले आणि हिच्या आयुष्यात संकट यायला लागली, पण त्या संकटाला घाबरली नाही ती, म्हणून माझ्यासाठी ती आदर्श आहे. एवढ्या मोठ्या घरामध्ये नोकरी करत असताना आईने शिक्षण दिलं, रुग्णांची सेवा करण्यासाठी म्हणून मुद्दाम परिचारिकेचं तिने शिक्षण घेतलं, रुग्णाची सेवा करायला लागली आणि त्यासोबतच घरामध्ये एकही पुरुष नसताना आईची सेवा केली, आईच्या आईची सेवा केली, स्वतःच्या लहान मुलीला मोठं केलं, नोकरीला लावलं, म्हणून माझ्यासाठी ती आदर्श आहे. एवढं कोणी नाही करत. घरामध्ये पुरुषांचं वर्चस्व असतं, त्याच्या खाली स्त्री ही जगत असते. पण माझी मैत्रीण याला अपवाद निघाली, घाबरली नाही, डगमगली नाही, खंबीरपणे तिने स्वतःच्या आईचा सांभाळ केला, आजीचा सांभाळ केला आणि मुलीचा सांभाळ केला, तिला स्वतःच्या पायावर उभं केलं स्वतःसारखंच.
आज तिची मुलगी बँकेमध्ये नोकरी करते आहे. तिचं लग्न लावून दिलं, सुंदरसा जावई आहे, एक नात आहे, एक नातीन आहे. भरपूर असं सुख तिच्या पदरामध्ये आहे. पण तरीही कुठेतरी तिच्या मनामध्ये एक दुःख आहे की मला माझा छंद जोपासता आला नाही आणि हा छंद जोपासण्यासाठी मला तिला थोडीशी मदत करायची आहे. मला तिला सतत दुःखामध्ये ठेवायचं नाही आहे, मला सतत तिला आनंदात ठेवायचं आहे. आयुष्यभर खूप झगडली ती संकटाशी. नोकरी करता करता तिला अनेक संकटे आली, पण त्यातून ती घाबरली नाही आणि म्हणूनच मला तिचा अभिमान वाटतो. मी तिची मैत्रीण असण्याचा मला आनंद होतो. ती आहे तर मी आहे. आमची मैत्री कशी झाली? पहाड क्लबच्या सिंगिंग आणि डान्सिंग उपक्रमामध्ये तिची माझी मैत्री झाली आणि ही मैत्री मग दाट होत गेली. माझ्या सामाजिक उपक्रमामध्ये ती मला साथही देऊ लागली, त्याचाही मला खूप आनंद झाला. माझ्या आयुष्यात अनेक मैत्रिणी आल्या. मैत्री हे असं नातं आहे की तिथे तुम्हाला आनंदच मिळतो. अनेक मैत्रिणी माझ्या जीवनात आल्या, त्यांनी मला आनंद दिला, पण माझ्या या रेखाने मला विशेष आनंद दिला. तिची माझी गाठ जन्माची गा बांधलेली आहे असं मला वाटायला लागलं. माझ्या सुखदुःखात तिने मला साथ दिली. रडले तर माझा आसूसुद्धा तिने पुसले. म्हणून माझ्यासाठी ती आदर्श आहे. तिने समाजाला दाखवून दिलं की विधवा स्त्री रडत बसणारी नाही, ती स्वतःचं कर्तृत्व गाजवू शकते, स्वतःच्या पायावर उभं राहू शकते, ताठ मानेने जगू शकते आणि म्हणून माझ्यासाठी ती आदर्श आहे. तिच्यासाठी एवढंच म्हणेन मी, वार नाही तलवार आहे, समशेरीची तू धार आहे रेखा. स्त्री म्हणजे अबला नाही, तू तुझ्या वागण्याने हे दाखवून दिलंय तू एक सक्षम सुदृढ नारी आहे आणि म्हणून माझ्यासाठी तू आदर्श आहे. समाजातल्या अनेक स्त्रियांसाठी तू आदर्श आहे.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.